मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी उस्मानाबादी पाच शेळ्या विक्रीसाठी आहेत. किंमतही सांगणार आहे पुढे. हे पहा, प्युअर उस्मानाबादी टॉप क्वालिटी या पाच शेळ्या, एकूण पाच नग आहेत. शेतकऱ्याच्या शेळ्या आहेत मित्रांनो. शेळ्यांची क्वालिटी पाहू शकता आपण. मोठ्या मापाच्या फुल साईजमध्ये शेळ्या आहेत. लसीकरण झालेलं आहे या शेळ्याचं. दोन दोन पिल्लं देणाऱ्या शेळ्या आहेत मित्रांनो. दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या वेताच्या शेळ्या आहेत. यातल्या दोन तीन शेळ्या बिटल बोकडाकडून गाप गेलेल्या आहेत, त्या पण खाली समजून दिल्या जातील. प्युअर उस्मानाबादी टॉप क्वालिटी. नवीन शेळीपालन कोणी चालू करणार असेल ना मित्रांनो, तर त्यांच्यासाठी ही खरेदी एकदम योग्य राहील. पाहू शकता आपण शेळ्यांची क्वालिटी. शक्यतो बाजारात या क्वालिटीच्या शेळ्या भेटत नाहीत. गाव फुंदे टाकळी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे शहाऐंशी झिरो पाच चौतीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस. मित्रांनो, शेळ्यांची किंमत सांगितलेली आहे. पाच नग कोणी खरेदी करणार असाल तर लॉट आपल्याला चौदा हजार रुपये नगाप्रमाणे भेटून जाईल. चौदा हजार रुपये नगाप्रमाणे. तर नक्की संपर्क करा कोणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.